शनी जयंतीनिमित्त येणारा यंदाचा शनिरत्न पुरस्कार हरियाणाचे श्री श्री एक हजार आठ परमहंस कृष्णानंद कालिदास महाराज यांना श्री क्षेत्र देवगडचे महंत भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आमदार शंकरराव गडाख यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट शनी शिंगणापूरच्या वतीनं देवस्थानचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बाबूराव बांडकर भाऊ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देशभरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना शनिरत्न पुरस्कार प्रदान करण्यात येत असतो. यावेळी समाधान महाराज शर्मा, महंत सुनील गिरीजी महाराज, माजी आमदार पांडुरंग अभंग, देवस्थानचे अध्यक्ष भागवत बांडकर, उपाध्यक्ष विकास बांडकर, अप्पासाहेब शेटे, दीपक दरंदले, पोपट शेटे, पोपट कुऱ्हाट, डॉक्टर शिवाजीराव दरंदले, शहाराम दरंदले, छबुराव भूतकर, सुनीता आढा, उद्योजक श सोनी, जयेश शहा, मुकेश तेजवनी, सो नेवासा तालुक्यातील ग्रामस्थ, शनिभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी कृष्णानंद कालिदास महाराज म्हणाले, शनी भगवंताच्या दर्शनानं जीवनातील व्याधी दूर होतात. न्यायदेवता स स न्याव न्यायदेवता असलेल्या शनी भगवंतांच्या भूमीतून मिळालेला पुरस्कार ऊर्जादायी असल्याचं कालिदास महाराज म्हणाले. पान पान पानसनाला सुशोभीकरण प्रकल्प देशातील नदी सुशोभीकरण प्रकल्पाचं रोल मॉडेल असल्याचं त्यांनी यावेळी सांगण्या सांगत देवस्थानाच्या कामाचं कौतुक केलंय.